अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज अ, तीन गाया खरेदी केलेल्या आहे माऊलींनी आणि राज डेअरी फार्म मध्ये खरेदी केलेल्या आहे. माऊली, तुमचा व्यवस्थित पत्ता बित्ता सांगा बरं.
सैन्यातला हनुमत सागर, राहणार जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. इथून मी आलो होतो. राजू भाऊने आपल्याला या तीन गाया पाहून दिल्या, तर त्यांच्या खात्रीनुसार गायी घेऊन दिलेल्या आहे. तर त्यांच्यावर भरोसा असल्यामुळं आपण त्यांच्याकडून गायी घेतलेल्या आहे.
बरं, आणि येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार माझ्याबद्दल तुम्ही?
मला तर असं वाटतं, राजू भाऊला तुम्ही अवश्य एक वेळेस भेट देऊन पाहा. माझ्या विश्वासावर तुम्ही त्यांच्याकडे एक वेळेस येऊन पाहा.
बरं, तुम्हाला यावर तुमच्या मनासारखा झाला का?
हा, यावर तर माझ्या मनासारखाच झाला. मला जेवढ्यात पाहिजे होती तेवढ्यातच गाय भेटलेली आहे.
आणि जशी तुमच्या वातावरणात पाहिजे होती तशी तुम्हाला?
हा, तशी एकदम त्याच क्वालिटीची गाय भेटलेली आहे मला.
हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे आलेले होते अ, माऊली. त्यांना आपण राज डेअरी फार्म मधून एकच नंबर ब्रीडच्या आणि क्वालिटीच्या गाया त्यांना खरेदी करून दिलेल्या आहे. ज्या बी शेतकऱ्याला यायचं असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करून लवकरात लवकर संपर्क करा. रामकृष्ण आणि माऊली, दाखव गाया.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राजूभाऊ मापारे यांचे काही शेतकरी बांधव आलते, तर त्यांनी त्यांना अंगासाड्याच्या बोलीमध्ये व गाय वीस पंचवीस प्लस आहे, एकदम टॉप क्वालिटीचे त्यांना गाय त्यांच्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय त्यांनी त्यांना खरेदी करून दिलेली. तर तीन गाया त्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या खरेदी करून दिलेली. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण एकदम टॉप क्वालिटीच्या गाया खरेदी करायच्या असेल तर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.